नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S academy YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, ग्रामपंचायत राजचे मूल्यमापन करण्यासाठी डॅश डॅश ही समिती नेमली होती. ग्रामपंचायत राजचे मूल्यमापन करण्यासाठी डॅश डॅश ही समिती नेमली होती. तर ऑप्शन क्रमांक दोन अशोक मेहता ही समिती नेमली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, डाळिंब या पिकाचे मिल उगमस्थान डॅश डॅश या देशात आहे. डाळिंब या पिकाचे मिल उगमस्थान डॅश डॅश या देशात आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन इराण या देशामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, विरुद्धलिंगी नसलेली जोडी ओळखा. विरुद्धलिंगी नसलेली जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन वाघ मुरळी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पोलीस महासंचालक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, डोळे या शब्दाचा प्रतिशब्द खालील पर्यायातून ओळखा. डोळा या शब्दाचा प्रतिशब्द खालील पर्यायातून ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन चक्षु हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे? खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन भरतपूर राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. तर ऑप्शन क्रमांक चार संत गाडगे बाबा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, अपूर्ण म्हण पूर्ण करा. डॅश डॅश वाजली तर वाजली नाही तर मोडून खाली. अपूर्ण म्हण पूर्ण करा. डॅश डॅश वाजली तर वाजली नाही तर मोडून खाली. तर ऑप्शन क्रमांक दोन गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर मोडून खाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, आईने दिलेला लाडू खाल्ला या वाक्याचा काळ ओळखा. आईने दिलेला लाडू खाल्ला या वाक्याचा काळ ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक भूतकाळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, ब्रिक्स बँकेचे मुख्यालय कुठे आहे? ब्रिक्स बँकेचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन शांघाय या ठिकाणी ब्रिक्स बँकेचे मुख्यालय आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, ओपेकचे मुख्यालय कुठे आहे? ओपेकचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ओपेकचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे? ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे? तर ऑप्शन क्रमांक एक अठरा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, स्थानिक स्वशासन हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? स्थानिक स्वशासन हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राज्य सूचीमध्ये समाविष्ट आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांची बडतर्फी कोण करू शकतो? राज्य लोकसेवा आयोगांच्या अध्यक्षांची बडतर्फी कोण करू शकतो? तर ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या शिफारशीनुसार करू शकतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणता पिष्टमय पदार्थ डायस्केराइट आहे? खालीलपैकी कोणता पिष्टमय पदार्थ डायस्केराइट आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सुक्रोज हा पिष्टमय पदार्थ डायस्केराइट आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय आहारात व्हिटॅमिन ए हे मुख्यत्वे कशापासून मिळते? भारतीय आहारात व्हिटॅमिन ए हे मुख्यत्वे कशापासून मिळते? तर ऑप्शन क्रमांक चार कॅरोटीन पासून मिळते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, सध्या निवडणूक आयोगाचे स्वरूप कोणत्या प्रकारातील आहे? सध्या निवडणूक आयोगाचे स्वरूप कोणत्या प्रकारातील आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन त्रिसदस्यीय प्रकारातील आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा कितीची असते? तर ऑप्शन क्रमांक चार पस्तीस वर्षाची असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर ऑप्शन क्रमांक एक राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण? स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण? तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे डॅश डॅश मानले जाते. संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे डॅश डॅश मानले जाते. तर ऑप्शन क्रमांक एक घटनात्मक प्रमुख, ऑप्शन क्रमांक दोन कार्यकारी मंडळ, ऑप्शन क्रमांक तीन तिन्ही दलाचे प्रमुख, तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्र डोलोमाइटचे साठे डॅश डॅश जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्र डोलोमाइटचे साठे डॅश डॅश या जिल्ह्यात आहेत. तर ऑप्शन क्रमांक तीन यवतमाळ व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, अभयारण्याची संख्या व क्षेत्र सर्वात जास्त असलेले राज्य डॅश डॅश आहे. अभयारण्याची संख्या व क्षेत्र सर्वात जास्त असलेले राज्य डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्र राज्यात डॅश डॅश जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. महाराष्ट्र राज्यात डॅश डॅश जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, खालीलपैकी कोणत्या मुख्य न्यायाधीशांनी भारताचे राष्ट्रपती म्हणूनही काम केले? खालीलपैकी कोणत्या मुख्य न्यायाधीशांनी भारताचे राष्ट्रपती म्हणूनही काम केले? तर ऑप्शन क्रमांक दोन न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्लाह या या मुख्य न्यायाधीशांनी भारताचे राष्ट्रपती म्हणूनही काम केले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कायदेमंडळ यांना आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, त्र्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायद्याने कोणता भाग राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आला? त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने कायद्याने कोणता भाग राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार भाग नऊ अ समाविष्ट करण्यात आला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशात समावेश होतो? कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन कलकत्ता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्र राज्य खाण मंडळाचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्र राज्य खाण मंडळाचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर या ठिकाणी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निधी कोणी सुरू केली? विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निधी कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक चार महर्षी कर्वे यांनी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निधी सुरू केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, महात्मा गांधींनी काँग्रेसच्या किती अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले? महात्मा गांधींनी काँग्रेसच्या किती अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले? तर ऑप्शन क्रमांक चार एक आणि एकोणीसशे पंचवीस यावर्षी भूषविले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, नेताजींच्या हंगामी सरकारामध्ये आझाद ब्रिगेडचे नेतृत्व कोणी केले? नेताजींच्या हंगामी सरकारामध्ये आझाद ब्रिगेडचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक दोन मेजर प्रकाश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, कॅमरेड इंग्लिशचे वृत्तपत्र कोणाचे होते? कॅमरेड इंग्लिशचे वृत्तपत्र कोणाचे होते? तर ऑप्शन क्रमांक एक मोहम्मद अली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? तर ऑप्शन क्रमांक तीन महाड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, बारडोलीचा सत्याग्रह डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली झाला. बारडोलीचा सत्याग्रह डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली झाला. तर ऑप्शन क्रमांक एक सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली झाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, वारली पेंटिंग साठी कोणते थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे? वारली पेंटिंग साठी कोणते थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन जव्हार हे वारली पेंटिंगसाठी थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भाषावर प्रांत रचनेची मागणी कोणी केली? भाषावर प्रांत रचनेची मागणी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन लोकमान्य टिळक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे डॅश डॅश मानले आहेत. संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे डॅश डॅश मानले आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक घटनात्मक प्रमुख, ऑप्शन क्रमांक दोन कार्यकारी प्रमुख, ऑप्शन क्रमांक तीन तिन्ही दलाचे प्रमुख, तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व, तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, मुळशी सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्यामुळे सेनापती बापट यांना किती वर्षाची शिक्षा केली? मुळशी सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्यामुळे सेनापती बापट यांना किती वर्षाची शिक्षा केली? तर ऑप्शन क्रमांक तीन सात वर्षाची शिक्षा केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, श्यामप्रसाद मुखर्जी बद्दल काय खरे नाही? श्यामप्रसाद मुखर्जी बद्दल काय खरे नाही? तर ऑप्शन क्रमांक एक भारतीय जनसंघ स्थापन केला, तर ऑप्शन क्रमांक दोन काश्मीरचा तुरुंगात मृत्यू, तर ऑप्शन क्रमांक चार योग्य दोन्ही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, पंतप्रधान या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? पंतप्रधान या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? तर ऑप्शन क्रमांक दोन पंचवीस वर्षाची असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, राष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. राष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर ऑप्शन क्रमांक एक लोकसभेचे, ऑप्शन क्रमांक दोन न्यायमंडळाचे, ऑप्शन क्रमांक तीन संसदेचे, तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी नाही, तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? तर ऑप्शन क्रमांक तीन राष्ट्रपती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे?
तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, पुढीलपैकी कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नव्हती? पुढीलपैकी कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नव्हती? तर ऑप्शन क्रमांक चार काश्मीरचा डोंगरी राजा गुलाब सिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, इंडियन लीगची स्थापना कोणी केली? इंडियन लीगची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन शिरीष कुमार घोष यांनी इंडियन लीगची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, पंचहौद मिशन प्रकरण खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? पंचहौद मिशन प्रकरण खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन न्या रानडे पंचहौद मिशन प्रकरण यांच्याशी संबंधित होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, कोणत्या कलमांमध्ये ग्रामसभेचा उल्लेख आढळतो? कोणत्या कलमांमध्ये ग्रामसभेचा उल्लेख आढळतो? तर ऑप्शन क्रमांक एक कलम दोनशे त्रेचाळीस ग्रामसभेचा उल्लेख आढळतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, भारतात मुघल सत्ता कोणी स्थापित केली? भारतात मुघल सत्ता कोणी स्थापित केली? तर ऑप्शन क्रमांक एक बाबर यांनी भारतामध्ये मुघल सत्ता स्थापित केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, महाभारतात धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? महाभारतात धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक तीन गांधारी असे होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते? मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक कान्होजी आंग्रे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक एक केसरी हे वर्तमानपत्र सुरू केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार बाबा आमटे यांनी आनंदवन या संस्थेची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, या संताने सर्वाधिक स्वातंत्र्याचे महत्त्व जनतेला समजावले. या संताने आपल्या कृतीतून सर्वाधिक स्वातंत्र्याचे महत्त्व जनतेला समजवले. तर ऑप्शन क्रमांक एक संत गाडगे बाबा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक एक बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत लिहिले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, चले जाओ चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? चले जाओ चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक एक चले जाओ चळवळ ही एकोणीसशे बेचाळीस या वर्षी झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, पुणे करार कोणामध्ये घडून आला? पुणे करार कोणामध्ये घडून आला? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार घडून आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, असहकार आंदोलन एकोणीसशे वीस साली कुठल्या अधिवेशनातून सुरू झाले?
असहकार आंदोलन एकोणीसशे वीस साली कुठल्या अधिवेशनातून सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक चार नागपूर या अधिवेशनातून सुरू झाले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक एक अनुताई वाघ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, भारताचे लोहपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? भारताचे लोहपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक सरदार वल्लभभाई पटेल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन मॅडम भिकाजी कामा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक तीन यशवंतराव चव्हाण यांनी कृष्णाकाठ हे आत्मचरित्र लिहिले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतीय दंड संहितेचे निर्माता कोण आहेत? भारतीय दंड संहितेचा निर्माता कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड मेकॅलो हे भारतीय दंड संहितेचे निर्माता आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, देवगिरीचे नवीन नाव काय आहे? देवगिरीचे नवीन नाव डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन दौलताबाद हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, जालियनवाला बाग हत्याकांड किती साली घडले? जालियनवाला बाग हत्याकांड किती साली घडले? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकोणीस या साली जालियनवाला बाग हत्याकांड घडले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, छोडो भारत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? छोडो भारत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे बेचाळीस या रोजी छोडो भारत ही चळवळ सुरू झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, चलो दिल्ली ही घोषणा कोणी दिली होती? चलो दिल्ली ही घोषणा कोणी दिली होती? तर ऑप्शन क्रमांक चार नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी ही घोषणा दिली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, भव्य स्नानगृहाचे अवशेष डॅश डॅश येथे सापडले. भव्य स्नानगृहाचे अवशेष डॅश डॅश येथे सापडले. तर ऑप्शन क्रमांक तीन मोहनजोदडो या ठिकाणी भव्य स्नानगृहाचे अवशेष सापडले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, हडप्पा संस्कृती ही डॅश डॅश संस्कृती होय. हडप्पा संस्कृती ही डॅश डॅश संस्कृती होय. तर ऑप्शन क्रमांक एक नगर संस्कृती होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, मागणीचे जैन धर्मासाठी डॅश डॅश हे पाचवे व्रतही सांगितलेले आहे. मागणीचे जैन धर्मासाठी डॅश डॅश हे पाचवे व्रतही सांगितलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन ब्रह्मचारी हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता डॅश डॅश मानला जातो. फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता डॅश डॅश मानला जातो. तर ऑप्शन क्रमांक दोन रुसो मानला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, दुसरी गोलमेज परिषद डॅश डॅश साली भरली. दुसरी गोलमेज परिषद डॅश डॅश साली भरली. तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकतीस या साली भरली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख डॅश डॅश होते. हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख डॅश डॅश होते. तर ऑप्शन क्रमांक चंद्रशेखर आझाद हे हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, शिवकालात स्वराज्यात पैशाचे कोणते चलन वापरत होते? शिवकालात स्वराज्यात पैशाचे कोणते चलन वापरत होते? तर ऑप्शन क्रमांक एक टंका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना कोणत्या वर्षी घडली? जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना कोणत्या वर्षी घडली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकोणीस हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना डॅश डॅश यांनी केली. रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना डॅश डॅश यांनी केली. तर ऑप्शन क्रमांक तीन स्वामी विवेकानंद यांनी स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक तीन मिस क्लर्क वसतिगृह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, बिहारमधील चंपारण येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? बिहारमधील चंपारण येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर ऑप्शन क्रमांक तीन निळ्या पिकाशी निगडीत होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, उर्दू भाषेचा निर्माता कोण? उर्दू भाषेचा निर्माता कोण? तर ऑप्शन क्रमांक चार अमीर खुसरो हे उर्दू भाषेचा निर्माता होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, एकोणीसशे छत्तीस साली महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले होते? एकोणीसशे छत्तीस साली महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले होते? तर ऑप्शन क्रमांक चार फैजपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? तर ऑप्शन क्रमांक चार चक्रवर्ती राजगोपालाचारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण? ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण? तर ऑप्शन क्रमांक तीन राजाराम मोहन राय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन अप्पासाहेब पटवर्धन हे ओळखले जातात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, नकुल व सहदेव हे कोणाचे पुत्र आहेत?
नकुल व सहदेव हे कोणाचे पुत्र आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन मार्दी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, पंचशील तत्वे एकोणीसशे चोपन्न साली डॅश डॅश यांनी अधिकृतपणे मांडली. पंचशील तत्वे एकोणीसशे चोपन्न साली डॅश डॅश यांनी अधिकृतपणे मांडली. तर ऑप्शन क्रमांक एक पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अधिकृतपणे मांडली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, कायमधारा पद्धत कोणी सुरू केले? कायमधारा पद्धत कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड कर्नवॉलिस यांनी कायमधारा पद्धत सुरू केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, भारताने आतापर्यंत किती वेळा आण्विक चाचण्या घेतल्या आहेत? भारताने आतापर्यंत किती वेळा आण्विक चाचण्या घेतल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन वेळा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, भारतीय इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसचे जनक कोण? भारतीय इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसचे जनक कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड कर्नवॉलिस हे भारतीय इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसचे जनक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, खालीलपैकी कोणाला कम्प्युटरचा पितामह म्हटले जाते? खालीलपैकी कोणाला कम्प्युटरचा पितामह म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन चार्ल्स बॅबेज यांना कम्प्युटरचा पितामह म्हटले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, सर्वप्रथम आधुनिक संगणकाचा शोध केव्हा लागला? सर्वप्रथम आधुनिक संगणकाचा शोध केव्हा लागला? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे सेहेचाळीस हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, संगणकाला नियंत्रण करणाऱ्या भागाला काय म्हणतात? संगणकाला नियंत्रण करणाऱ्या भागाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन सी पी यू म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, भारतात प्रथम ई लोक कोर्ट कोणत्या राज्यात आयोजित केली गेली होती? भारतात प्रथम ई लोक कोर्ट कोणत्या राज्यात आयोजित केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन छत्तीसगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, निळा सत्यनारायण या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला डॅश डॅश होत्या. निळा सत्यनारायण या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला डॅश डॅश होत्या. तर ऑप्शन क्रमांक एक निवडणूक आयुक्त हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, आशियातील सर्वात मोठा ऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला? आशियातील सर्वात मोठा ऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश या ठिकाणी उभारण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, देशात पहिले ई चलन डॅश डॅश हे पोलिसांनी सुरू केले. देशात पहिले ई चलन डॅश डॅश हे पोलिसांनी सुरू केले. तर ऑप्शन क्रमांक तीन बँगलोर पोलीस यांनी सुरू केले हे आपले करेक्ट आन्सर होईल.